आगामी सण आणि उत्सव शांततेत साजरे करा, पोलीस निरीक्षक धनंजय जाधव. रामनवमी उत्सव तसेच रमजान ईद, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्त नेवासा पोलीस ठाणे यांच्या वतीनं शहरातून पोलीस प्रशासनाच्या रूट मार्च काढण्यात आला. यावेळी नेवासा शहर, नेवासा फाटा असा रूट मार्च सकाळी 10:30 ते 12 वाजून 25 मिनिटं या कालावधीत घेण्यात आला. याकरता नेवासा पोलीस ठाण्याचे निरीक्षक धनंजय जाधव यांच्यासह पोलीस मार्गदर्शनाखाली सहा अधिकारी व एकूण 30 पोलीस अंमलदार, रॅपिड ॲक्शनचे 102 बटालियन ग्रुप कार्यबलच्या सहाय्यक कमांडर श्रीमती प्रियंका सिंह परिहार यांच्यासोबत निरीक्षक दत्तात्रय मोहिते, जनसंपर्क अधिकारी धनंजय गुजर तसेच 34 पोलीस कर्मचारी यांच्यासह संपन्न झालं. सदरचा रूट मार्च लक्ष वेधून घेत सकारात्मकदृष्ट्या दिसून आला. सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये सुरक्षिततेच्या भावना व विश्वास निर्माण झाला किंवा व्हावा, तसेच गुन्हेगारांवर नियंत्रण राहावं हा या उद्देश असल्याची माहिती देण्यात आली. पोलीस अधीक्षक राकेश ओला, माननीय अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्गे व उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. आपण पाहतात India Super News Marathi. Nevasa प्रतिनिधी शिवा राजगिरेंसह मुनीर सय्यद.